नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर Khedya gavakadil shetkari चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज म्हणजे खूप दिवसापासून मी व्हिडिओज टाकला नव्हता, लॉंग व्हिडिओमध्ये, मोठ्या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओज टाकत होतो, कारण मला तसा वेळ भेटत नव्हता. आणि आज खास विषय म्हणजे विषय घेऊन आलेलो आहे मित्रांनो, कारण आता सध्याला पानकाळा चालू आहे आणि कसं असतं माहिती आहे का, आपण रेग्युलर जमिनीवर तणनाशक शिपत राहतो, त्याच्यामुळे आपली जमीन नापीक होत चाललेली आहे आणि आपण रासायनिक खत वापरतो, त्याच्यामुळं पण ती जमीन जवळपास नापीक होत चाललेली आहे. पण कसं आहे माहिती आहे का, मला खूप छंद आहे की जमीन नापीक होऊ नये आणि त्याच्यासाठी तिचा सेंद्रिय कर्ब, आपण जे सेंद्रिय कर्ब म्हणतो तो वाढवण्यासाठी जी मदत होते, म्हणजे जी आपण सेंद्रिय खत म्हणतो तिला, म्हणजे उकारड्यामधील शेणखत. तर शेणखत भरपूर जणांचा असा प्रश्न असतो की आमच्याकडे जनावरे नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही म्हणजे शेणखत तयार करू शकत नाही किंवा विकत घ्यायला ते महाग पडतात. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे फक्त एकच गाय आहे आणि तरी पण मी माझं सेंद्रिय खत वाढवण्यासाठी एवढी मेहनत घेत राहतो. वर्षभर मी एका गायीमध्ये कमीत कमी दोन अडीच ट्रॉली ट्रॅक्टर खत होईल इतकं करत असतो. म्हणजे गाईचं शेणखत फक्त जवळपास एक ट्रॉलीभर इतकं होऊ शकतं, पण त्याच्यामध्ये 1.5 ते 2 ट्रॉली मी कशा वाढल याच्यासाठी मी खूप मेहनत घेत असतो. मग तुम्ही म्हणता एक ट्रॉली तुमच्या गाईचं शेण होतं, तर तुम्ही 2-2.5 ट्रॉली कशा तयार करतात? तर मग मी त्याच्यामध्ये काय करतो माहिती आहे का, आता बघा हे माझं खळं आहे, या खळ्यामध्ये इथं हे म्हणजे तण उगलेलं आहे. तर मी काय करतो माहिती आहे की पूर्ण गवत जे आहे, आता काँग्रेस आहे किंवा इतर गवत आहे, मी काय करतो हे पूर्ण याच्यावर तणनाशक न मारता हे काय करतो माहिती आहे का, हाताने उपटून घेत राहतो आणि त्याचे गंज वगैरे घालत राहतो. आता गंज वगैरे घातले की हे बघा इथं गंज पडलेला आहे माझा, असे मी गंज तयार करतो आणि माझा तिकडे उकिरडा आहे बघा, मी त्या उकिरड्यावर नेऊन टाकतो. आणि बरेचसे जण काय करतात माहिती आहे का, उकिरड्याचा गड्डा घेतात. तर उकिरड्यामध्ये बरेच जण म्हणते चांगलं कुजतात, पण माझ्या हिशोबाने आता माझा 2-3 वर्षापासून तिथं उकिरडा आहे आणि तो म्हणजे खूप जबरदस्त कुजला जातो. आता गड्ड्यात पण कुजतो, पण मला वाटतं माझा गड्डा नसून बी सुद्धा तो चांगल्या पद्धतीने कुजतो. बघा मित्रांनो, माझे हे 2 टप आहे, म्हणजे गाईचं जे शेण वगैरे असतं समजा, किंवा त्याच्यासाठी मी टप घेतलेले आहे उकिरड्यामध्ये टाकण्यासाठी. आणि तुम्हाला उकिरडा दाखवतो मित्रांनो, बघा हा माझा एकाच वर्षाचा उकिरडा आहे. बघा हा एकाच वर्षाचा उकिरडा आहे. मागच्या वर्षी मी जवळपास 1.5-2 टॉरले जे खत नेऊन टाकलेलं आहे. आणि माझा इथं गड्डा वगैरे काही नाही, मी असं टेकड असं म्हणजे जमिनीवर टाकलेला आहे. पण मी याची काळजी अशी घेतो की पानकाळा लागला की याच्यावरती काय करतो, थोडं डाळीचं पीठ, हे बघा थोडं डाळीचं पीठ टाकलेलं आहे, आता ते नुसतं टाकलेलं आहे, पण थोडंफार कधी अधूनमधून डाळीचं पीठ टाकत असतो. आणि गोमूत्र वगैरे टाकलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपण गोमूत्राला आपल्याला वेळ नसतो, तर त्याच्यामुळे मी काय करत असतो, थोडं डाळीचं पीठ घेतो आणि थोडं गुळाचं पाणी बनवत असतो. म्हणजे गुळाच्या पाण्यामध्ये त्याच्यात थोडं डाळीचं पीठ टाकतो आणि शेतातली थोडीफार पिपळाच्या झाडाची किंवा आंब्याच्या झाडाची किंवा जिथं आपण शेती करत नाही अशी जी बांधावरली माती आहे त्याच्यामध्ये फक्त गुळाचं पाणी, थोडी बांधावरली माती आणि डाळीचं पीठ हे मिश्रण तयार करत असतो आणि उकाड्यावर शिपीत राहत असतो. मग त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ॲटोमॅटिकली ते त्याच्यामध्ये जीवाणू तयार होतात आणि ज्यावेळेस आपण जीवाणू तयार झाले तर ते जर पाण्याची फवारणी जर या उकरड्यावर जर केली तर आपलं खत जे आहे वर्षभरामध्ये एवढं जबरदस्त कुजलं जातं. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, इथं हे रामफळाचं झाड आहे, इकडनं सीताफळ झाड आहे, इकडनं बोर झाड आहे. म्हणजे हे झाडाच्या खाली असल्यामुळं इथं कंटिन्यू म्हणजे पानकाय तर आर्द्रता असतीच असती, पण हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात सुद्धा इथं काय असतं माहिती आहे का, आर्द्रता तयार झाल्यामुळं इथं गांडूळचं प्रमाण जास्त होतं आणि ते मरत नाही. आणि शिवाय आपण जे म्हणतो हुमणी, हुमणी जी म्हणजे हुमणी आपण त्याला काय म्हणतो, हुमणीच म्हणतो. हां, ते माझ्या उकरड्यामध्ये एवढ्या हुमणीचं प्रमाण असतं. तर आपण म्हणतो हुमणी ही शेतकऱ्यासाठी शेतामध्ये खूप घातिक आहे, तर ती शेतामध्ये घातिक असते. पण उकिरड्यामध्ये जर ते हुमणी जर झाल्या समजा, आपण काय म्हणतो हुमणीला नेमकं मला त्याचं नाव नाही सांगते तुम्हाला, हुमणीच सांगतो मी तुम्हाला, कारण उन्नी, उन्नी सॉरी मला ते उन्नी नाव येईना.
उन्नी.
तर माझ्या उकिरड्यामध्ये ज्यावेळेस मी खत नेतो त्यावेळेस माझ्या एवढ्या उन्न्या तयार असतात. तर जसं गांडूळ जसं खत म्हणजे कुजायला मदत करतात किंवा ते रापायला मदत करतात, तसे त्या उन्न्यासुद्धा एवढ्या मदत करतात. तर मी जसं शेतात त्या आपल्या शत्रू असल्यासारख्या असतात, पण उकिरड्यामध्ये त्या एकदा आपल्या शेतकऱ्याच्या एक मित्रासारख्याच असतात. माझा उकिरडा वर्ष अखेर ज्यावेळेस मी उन्हाळ्यात घेऊन जातो त्यावेळेस इतकं जबरदस्त कुजलेलं असतं. बघा तुम्ही याच्यामध्ये आता हे बघा किती जबरदस्त पद्धतीचं हे बघा. आता याला म्हणजे याला फक्त 1-2 महिने झालेले, 1 ते 1.5 महिने झालेले आहे फक्त उन्हाळ्यापासून. आता म्हणजे जून आणि जुलै, आता जुलैचे 15 जुलै, 16 जुलै, 17 जुलै समजा, म्हणजे 1.5 महिने झालेला आहे. पण बघा तुम्ही याच्यात मी पाणी थोडं ज्यावेळेस पाऊस नव्हता त्यावेळेस मी थोडं याच्यात पाणी शिपत होतो आणि डाळीचं पीठ आणि ते मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने टाकीत होतो. आणि बघा मी चला तुम्ही पुढं इकडं मी तुम्हाला पुढे दाखवतो. बघा मी काय काय माहित आहे का, त्याच्यासाठी एवढी मेहनत म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा म्हणजे पाचट वगैरे जे तर ते त्याच्यामध्ये हे बाबा इथं गवत होतं भरपूर, हे गवत आता इथं मी जवळपास इथं गंज घालून टाकलेलं आहे. आता हे बघा कसं सडायला लागलेलं आहे. आणि जे आपलं सेंद्रिय कर्ब जे म्हणतो आपण ते सडायला लागलेलं आहे. तुम्ही असं जर तुमच्याकडं तुम्ही शेणखत नाही टाकू शकत तर तुम्ही असं हे बघा खाली आता कसं सडलेलं आहे, पाहिलं हे. आता हे जे जर उकांड्यात टाकलं तर इतकं जबरदस्त सेंद्रिय कर्ब जमिनीचं वाढू शकतो.
आणि हा गंज आहे बघा, मी ज्यावेळेस रोज गाईला जे वैरण वगैरे करतो त्याचे असे गंज म्हणजे गंज घातलेला असतो. हाच मग उन्हाळ्यामध्ये काय करतो, त्या उकेंड्याच्या खाली टाकतो आणि त्याच्यावरून शेणखत टाकतो किंवा म्हणजे हे इतकं जबरदस्त होऊन जातं याचं. आणि ही माझी बघा, ही एक गाय, एकच गाय माझ्याकडं. एका गायीमध्ये मी 2.5-3 टॉरल्या खत जवळपास तयार करत असतो. आणि आता तुम्हाला मी शेताकडे निघणार आहे. आता शेताकडे गेल्यानंतर मी माझा तिथं तो उकेंडा दाखवेल तुम्हाला. आणि मी शेतामध्ये जवळपास आणखीन एक गड्डा वगैरे घेतलेला आहे, म्हणजे शेतात जे तण आहे तर ते तणसुद्धा मी त्या गड्ड्यात टाकतो. तर तो जो बाकीचा व्हिडिओ मी त्याला कंटिन्यू करतो शेतात गेल्यानंतर. मित्रांनो, मी आता म्हणजे घरी व्हिडिओ तुम्हाला दाखवला. आता मी आता शेतात आलेलो आहे आणि माझ्या शेतामध्ये बघा इथे एक गड्डा आहे. मी इथं असं वावराच्या म्हणजे एका कोपऱ्यामध्ये असा एक गड्डा घेतलेला आहे बघा, तुम्हाला गड्डा दाखवतो मी. हे बघा, मी गड्ड्या म्हणजे आता तुम्ही म्हणता शेणखतच पाहिजे. आता शेणखत काय आहे पुढे ना इकडे ना अलीकडे याच्यात घेऊन टाक.
येते ना.
हे बघा, हे जे आहे ना आता उन्हाळ्यामध्ये याच्यात गवत टाकलं होतं मी. आता गवताचं बघा कसं हे तयार झालेलं आहे असं, म्हणजे एकदम आता सध्याला हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण 4 महिन्यामध्ये म्हणजे पूर्ण पानकळा गेला, याच्यामध्ये खाली सुद्धा इतकं इतकं जबरदस्त झालेलं आहे बघा. हे बघा, आता गांडूळ खताला काय करता, गांडूळ खत म्हणजे आपण जे म्हणतो गांडूळ खत, हे बघा काय आहे? इतकं जबरदस्त असं म्हणजे हे का फक्त आता काय शेणखत आहे का? शेणखत नाही मित्रांनो, हे पूर्ण मी गवत टाकलेलं आहे. इथं गड्डा घेतलेला आहे मी जवळपास. हा गड्डा म्हणजे 10 बाय 5 आणि खोलीला एक 2-3 फुटाचा गड्डा आहे आणि याच्यात पूर्ण गवत भरलेलं आहे. आता हे पूर्ण उन्हाळ्यामध्ये मी काय केलं, शेतातलं सारं आहे गवत टाकलेलं आहे बघा. गवताचंच पूर्ण हे गवत आहे पूर्ण, हे एकदम इतकं हराळीचं काही दुसरं झाडपाला वगैरे टाकलेलं आहे. आता हे पूर्ण इथं शेतातली काही माती फेकल्या जाती, इतकं जबरदस्त होऊन जातं. तुम्ही पाहिलं ना आता हे गांडूळ खतापेक्षा बी म्हणजे आपण जे गांडूळ खत म्हणतो ते तेच प्रकार आहे, फक्त मी स्वतः गांडूळ वगैरे आणून सोडलेलं नाही, पण हे ऑटोमॅटिक तयार झालेलं आहे. अशी अशी खूप मेहनतच घ्यावं लागते आपल्याला, कारण कसं आहे माहिती आहे का, जरी गाय नाही आहे शेणखत नाही आहे असं म्हणून नाही चालत, कारण आपल्याला ते जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढेल यासाठी आपण खूप मेहनत करत असतो. मित्रांनो, आता ही जी गल्ली आहे, आता या गल्ल्यामध्ये आम्ही उन्हाळ्यामध्ये जेवढं पूर्ण तण होतं, गवत होतं, ते पूर्ण उपटून असं एक तर गड्ड्यात टाकलं किंवा जास्त झाल्यामुळं आम्हाला गड्ड्यात फेकू नाही शकलो, त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, हे असं झाडाच्या बुडाला टाकलेलं आहे बघा. हे बघा, दिसतं काय गबळ पूर्ण आहे, काड्या कुड्या. हे जेवढं तुम्ही झाड म्हणजे क्षेत्र वावर निर्मळ करता तर निर्मळ केल्यापेक्षा तुम्ही असे गबळ गोबळ जर झाडाच्या बुडाला जर टाकले मोसंबीच्या तर तुमचं ऑटोमॅटिक सेंद्रिय कर्ब वाढणार. तुम्हाला जास्त रासायनिक खत वगैरे टाकायची गरज नाही पडणार. हे बघा, हे पूर्ण मी असे गबळ काय केलेले असे वरमेळ टाकलेले आहे, झाडाच्या आजूबाजूला टाकलेले आहे. बघा, हे बघा, हे गबळ टाकलेले आहे. आता हे पानकाळ्यामध्ये सडून याचं पूर्ण खतच तयार होणार. आणि प्रत्येक झाडापाशी टाकलेले आहे आणि वरम्यावर पण टाकलेले आहे. हे बघा, पूर्ण वरम्यावरती दिसतं तुम्हाला हे पूर्ण. हे गवत मी उन्हाळ्यामध्ये त्या गड्ड्यात टाकलं काही आणि जास्त झाल्यामुळे मी फेकू नाही शकलो, कारण एवढं फेकायला शक्य होत नव्हतं, त्याच्यामुळे उचलायला, त्याच्यामुळे मी असं वरमेवर टाकलेलं आहे. बघा, हे झाडाखाली टाकलेलं आहे. याच्यामुळं जमिनीची आर्द्रता राहते. याच्या खाली गांडूळ याच्यात जमिनीच्या खाली ना खाली गांडूळ खूप तयार होऊन जातात. गांडूळ तयार झाले म्हणजे याला वर गबळ खायला भेटतं आणि जबरदस्त असं आपला सेंद्रियचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी तुम्ही असं काम करू शकता. शेणखत विकत नाही घेतला तरी तुम्ही अशा पद्धतीनं या गवत काडीचं जास्तीत जास्त तुम्ही सेंद्रिय कर्ब तयार करू शकता. धन्यवाद मित्रांनो.